जय साईनाथ भावांनो, साईमय सकाळ. आजचा शेवटचा दिवस. आम्ही सकाळपासून चालतोय. मी तीनला आज उठलेलो, पा साडेचार वाजता मी चालायला सुरुवात केली आणि आता केली प्रवासाला सुरुवात. आणि भरपूर अंधार होता म्हणून ब्लॉग चालू नव्हता केला. आता केला, उजेड आला तसा ब्लॉग चालू केला. आपला रियान भाऊ आलाय, रियान भाऊ आलाय मुंबईवरनं. जय साईनाथ. आजचा लास्टचा दिवस, आज बाबांना भेटणार आहे आम्ही. जे आठ दिवस चालले त्याचं फळ आज नवव्या दिवशी भेटणार आहे आम्हाला. जय साईनाथ. ऊपर बहुत लोग फिदा है, क्यों है क्या मालूम.
हम्म। ओम साई राम.
साईराम साईराम,
टी शर्ट पहना ना. हाँ. महादेव महादेव, राधे राधे.
राधे राधे. तिकडे कर दे आधे आधे.
अरे नहीं, सेट कर रहा हूँ, आपने घुमाया ना हाथ.
आईला
राधे राधे
बोलो राधे राधे,
राधे राधे.
जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण, हर हर महादेव.
और क्या कौन सा भगवान बाकी?
नाम बोलो, वो बोलते जाएंगे. अपने को भक्ति करना है, मतलब मैं बोलूं. हाँ, ये ससुरा हमार खींचबे का.
हाँ.
दीपक भाई बोलते हैं सुबह सब ऐसे.
साईराम. आग पे आ रहा कुत्ता.
घेईन तुला पालखीत मिरवीन.
मित्रांनो, आलाय आपण, थांबलोय नाश्ता करायला. कटलेस सर काय आणले आपण?
आज आपण बसलोय मित्रांसोबत कटलेस. गणेश भाऊ यांचा कटलेस फेमस आहे इकडचं. दरवर्षी आम्ही गणेश भाऊंच्या हॉटेलमध्ये थांबून कटलेसचा आनंद घेतो, आस्वाद घेतो.
हेल वन वन फ्लूड आराम से आराम
जय साईनाथ.
गणेश भाऊंचे ब- बंधू आहे, त्यांचं नाव
से लेगा डबल प्लेट
बावड्या. बावड्या यांचे बंधू गणेश यांच्या हॉटेलमध्ये दरवर्षी मी कटलेस खाल्ल्याशिवाय शिर्डीला जात नाही. ओम साईराम.
वो ग्रीन वो चटनी दे लाल वाला ग्लास में रख.
ओम साईराम, ओम साईराम.
ओ सर आ जाओ.
पालखीत मिरवीन तुला खांद्यावर घेईन.
साईनाथ भावांनो, नाश्ता वगैरे करून आमचं झालं, केली आम्ही परत प्रवास सुरुवात. तर आम्ही निघतोय परत दुपारच्या हॉल्टसाठी. जय साईनाथ.
सचिन सर.
आता आपण डोराळे येथे जिल्हा परिषद शाळा आहे डोराळे, त्या शाळेत शाळेच्या मुलांना आपण वह्या, पुस्तके, पेन्सिल्स, खोडरबर वाटप करण्याचा कार्यक्रम करणार आहे. तर त्याचं योगदान मी गायकवाड सरांना देतो. त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. मागच्या वेळी मागच्या वेळी मी आलो होतो अं, मुलांना चॉकलेट घेऊन, सगळ्यांना चॉकलेट वाटले. तेव्हा मला गायकवाड सर भेटले. ते म्हटले की म- चॉकलेटच्या व्यतिरिक्त सर तुम्ही वह्या, पुस्तकं आणि पेन्सिल, खोडरबर सगळं घेऊन या. त्याप्रमाणे मी सगळ्या गोष्टी अरेंज करून सगळं घेऊन आलेलो आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
दरवर्षीप्रमाणे साई पे विश्वास. बघा, या दिंडीने पण नाव अतिशय सुंदर दिलेले आहे. कुठंतरी माणसाचा विश्वास असला पाहिजे, आहे की नाही? आणि ते ही जी पदयात्रा कंपनी आहे, हे साई कोणात बघतात? साई कोणात बघतात? साईनाथाला कोणामध्ये बघताय?
माणसामध्ये, मुलांमध्ये असं.
हा, तुमच्यामध्ये बघतात. कोणामध्ये बघतात? मुलांमध्ये बघतात. आणि आज आज त्यांनी तुमच्यासाठी वह्या, खोडरबर, पेन्सिल, पेन, त्याचबरोबर तुम्हाला खाऊ आहे की नाही, हे या ठिकाणी त्यांच्यासाठी आणलेले आहे. साईवर त्यांची खूप भक्ती आहे, विश्वास आहे. त्यासाठी त्यांनी त्यांच्या पदयात्रेला नाव पण दिलेलं आहे विश्वास, साई पे विश्वास, आहे की नाही? तर तुमच्यामध्ये साई पाहणारे हे जे भक्त आहेत त्यांना सदैव साईनाथाचे आशीर्वाद मिळो अशी साई चरणी प्रार्थना करतो आणि या पदयात्रा कंपनींना धन्यवाद देतो. या ठिकाणी
महिमा साऱ्या जगात अन घराघरात दुमदुमला, महिमा साऱ्या जगात अन घराघरात दुमदुमला. देऊळ सोडून मशिदीत मी गोंधळ मांडिला, गोंधळ मा.
संघटनेचे अध्यक्ष हे त्यांचा सत्कार करतील असं त्यांना विनंती करतो. त्यानंतर मधुसूदन भुवड यांचा सत्कार आमच्या शाळेतले ज्येष्ठ शिक्षक डापसे सर करतील अशी त्यांना विनंती करतो. या या.
महिमा साऱ्या जगात न घरा घरात दुमदुमला. महिमा साऱ्या जगात न घरा घरात दुमदुमला. देऊळ.
भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
सगळेजण तयार झालेले आहेत. भावांनो, आपण पण पूर्णपणे तयार झालेलो आहे आता. आणि निघतोय, पाऊस येत होता म्हणून थांबलोय. बघू शकता आजचा आपला लुक आहे व्हाईट पूर्ण. जाणार आहे बाबांच्या दर्शनाला. जय साईनाथ महाराज की जय. निघतोय आता आम्ही लवकरच. जय साईनाथ.
लावील आईची माया, लावील आईची माया, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास साईवर.
जन्म देते ती आई, राखी बांधते ती ताई, माझा वाट करणारा माझा साई बोला ओ.
साईवर साईवर.
भावांनो, आपण निघालोय प्रवासाला आता, सगळे आपले वारकरी. आता आपण जाऊ बाबांच्या दर्शनाला. हे सात सात दिवस आपण वाट पाहत होतो, आठ दिवस पूर्णपणे आपण संपन्न होणार आहे आज. जय साईनाथ.
माझ्या बाबांची ही फेरी नित्य फिरते हो गुरुवारी. हो माझ्या बाबांची ही फेरी नित्य फिरते हो गुरुवारी.
खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई, खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई.
भावांनो, आपण आलोय आता खंडोबाच्या मंदिरात. इकडे साईबाबांना आओ साई असं म्हटलं गेलं. त्या मंदिरात आलो होतो, पाय वगैरे पडलो. आता आम्ही थेट जाणार आहे आतमध्ये. जय साईनाथ. भेटू आपण नंतर. ओम साईराम. आपल्यासोबत आहे
ओम साईराम, ओम साईराम.
आपले सगळे भाऊ आहेत, पूर्ण मस्त कपडे घातले सगळे व्हाईट ऑन व्हाईट. पण आहे भरपूर पाऊस म्हणून झालेत कपडे जरा घाण. चालेल, पाऊस भरपूर आहे. शिर्डीला पोहोचलो फायनली. तेवढ्या दिवसाची वाट पाहत होतो ते आठ दिवस आणि आजचा दिवस भरपूर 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 भारी वाटलं. जय साईनाथ. चला भेटू आपण.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या.
ओ आओ आओ साईं आओ, मेरे भाग जगाओ, मेरी कुटिया में आओ, इसे स्वर्ग बनाओ। मेरी झोपड़ी के, मेरी कुटिया के, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, साईं आएंगे। साईं आएंगे, देखो जी बाबा आएंगे। मेरी झोपड़ी के, मेरी कुटिया के, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, साईं आएंगे।